नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. चार जानेवारी दोन हजार चोवीस. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत सात हजार सहाशे एक रुपया, किमान दर राहिलेत सात हजार सहाशे एक रुपया आणि सरासरी दर राहिलेत सात हजार सहाशे एक रुपया. तर पुढील पीक आहे गहू, जात एकवीसशे एकोणनव्वद. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत दोन हजार चारशे एक रुपया, किमान दर राहिलेत दोन हजार चारशे एक रुपया आणि सरासरी दर राहिलेत दोन हजार चारशे एक रुपया. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत तीन हजार एकशे एक रुपया, किमान दर राहिलेत दोन हजार रुपये आणि सरासरी दर राहिलेत दोन हजार पाचशे पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे तीळ, जात आहे लोकल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत पंधरा हजार रुपये, किमान दर राहिलेत पंधरा हजार रुपये आणि सरासरी दर राहिलेत पंधरा हजार रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत आठ हजार पाचशे छप्पन रुपये, किमान दर राहिलेत आठ हजार एकशे अकरा रुपये आणि सरासरी दर राहिलेत आठ हजार चारशे एकोणतीस रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत आठ हजार सातशे सोळा रुपये, किमान दर राहिलेत आठ हजार एकशे बावन्न रुपये आणि सरासरी दर राहिलेत आठ हजार पाचशे चोपन्न रुपये. तर पुढील पीक आहे धने, जात आहे लोकल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत चार हजार शंभर रुपये, किमान दर राहिलेत चार हजार शंभर रुपये आणि सरासरी दर राहिलेत चार हजार शंभर रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत सात हजार रुपये, किमान दर राहिलेत सात हजार रुपये आणि सरासरी दर राहिलेत सात हजार रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत चार हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये, किमान दर राहिलेत चार हजार सहाशे एकावन्न रुपये आणि सरासरी दर राहिले चार हजार सातशे एकावन्न रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे डंकी. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिलेत तीन हजार आठशे रुपये, किमान दर राहिलेत तीन हजार सातशे एक रुपया आणि सरासरी दर राहिले तीन हजार सातशे पन्नास रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल. प्रमाण येईल क्विंटलमध्ये कमाल दर राहिले चार हजार आठशे एक रुपया, किमान दर राहिले चार हजार तीनशे एक रुपया आणि सरासरी दर राहिले चार हजार पाचशे एकावन्न रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.